नमस्कार, करिअर कट्टावरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. शासनाने आता एक निर्णय काढला आहे, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस हा योजना राबवण्यात येणार आहे आणि या योजनेमध्ये आपल्या शेतकरी वर्गांना भरपूर असा फायदा मिळणार आहे, कारण मोफत अशी वीज दिली जाणार आहे आणि तो फायदा कोणत्या शेतकऱ्याला होणार आहे आणि त्याच्या काय अटी आणि शर्ती आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तो जी आर काय आहे आणि त्या जी आर मध्ये काय काय माहिती आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला समजेल की आपण त्यामध्ये पात्र आहोत का की नाही. हा आताचाच जी आर आहे, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली तर तुमच्या मित्रांनाही आणि अन्य शेतकऱ्यांनाही फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांनाही माहिती पडेल की आपण यामध्ये बसतोय कॅटेगरीमध्ये की नाही आणि कोणाकोणाची वीज माफ होणार आहे. तर चला बघूया आपण हा जी आर. हे बघा मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस हा दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. आणि याच्या प्रस्तावनामध्ये जर लिहिलं बघायला गेलं तर आपल्याला ह्या शासनाने आता दिलेलं आहे की महाराष्ट्रात राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख एवढे आपल्या शेतकऱ्यांचे कृषी पंप आहेत, मोटरा आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनी मार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकाचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थिती महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या रात्रीच्या काळात दहा किंवा आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेचा उपलब्ध चक्राकार पद्धतीने करण्यात येतो. आणि त्यानंतर जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे महा राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढावली आहे. या राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. आता जागतिक जर हवामानाचं हे जर बघायला गेलं तर आता सध्या अनियमित पर्जन्य म्हणजे कधीही पाऊस पडतोय कधी पडत नाही, म्हणजे नियमता नाही राहिली पावसामध्ये. हे लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने हे सर्व लक्षात घेऊन शेतकऱ्यावरती आता नैसर्गिक अशी आपत्ती ओढवलेली आहे आणि तेच त्यामुळे शेतकरी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. आणि सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवलेले आहे. म्हणजे सात पॉईंट पाच एच पी पर्यंत ज्यांच्या ज्यांच्या कृषी पंप आहेत त्यांना मोफत वीज देण्याचं ठरवलं आहे. पण ती कुठंपर्यंत आणि त्याची मुदत काय असणार आहे ते आपण पुढे बघू. तर त्याची पात्रता आपण बघूया. शासनाचा निर्णय भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान तीव्र तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणी आलेल्या शेतात राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून वीज मोफत देण्याचा मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस या राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे याला मान्यताही देण्यात आली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस असं या योजनेचं नाव आहे आणि एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुढं या योजना मोफत म्हणजे तुम्हाला एक लाईट बिल भरायचं नाही कृषी पंपाचं असं सांगितलेलं आहे. योजनेचा कालावधी जर बघायला गेलं तर सदर योजना ही पाच वर्षासाठी आहे. ही योजना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना पाच वर्षासाठी आहे. तब्बल एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ही योजना राबवण्यास मान्यता पण देण्यात आलेली आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधी योजनेत राबवण्याचा निर्णय घेण्यात येईल. म्हणजे तीन वर्षानंतर ही योजना दोन हजार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस ला सुरू झाली आहे, चोवीस पंचवीस दोन हजार सत्तावीस ला म्हणजे एप्रिल दोन हजार सत्तावीस नंतर याचा एक आढावा घेण्यात येईल. म्हणजे आता इथून पुढे हे चालू ठेवायची मोफत योजना की आता शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे, पावसाचं नियोजन कसं आहे, हवामानाचा अंदाज कसा आहे हे बघून त्यानंतर आढावा घेऊन तीन वर्षानंतर मग योजना पुढे चालू ठेवायची की बंद करायची, या काही बदल करायचे हे ठरवण्यात येणार आहे. म्हणजे तीन वर्षापर्यंत जरी आपल्याला आता मोफत मिळणार, पाच वर्षासाठी मोफत मिळणार आहे, पण तीन वर्षानंतर आढावा घेऊन पुढली दोन वर्ष काय करायचं याचा निर्णय हे शासन घेणार आहे असं यामध्ये दिलेलं आहे. जर याची पात्रता बघायला गेलं म्हणजे आता ही शेतकऱ्याची ही जी योजना आहे ही कोणत्या कोणत्या योजने कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आपण बघूया. पात्रता राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेसाठी लाभ होणार आहे. म्हणजे साडेसात एच पी पर्यंत ज्यांच्या ज्यांची कृषी पंप आहेत त्यांना सर्वांनाच या या कॅटेगरीमध्ये बसता येणार आहे. त्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ते सर्व शेतकरी यासाठी पात्र राहणार आहेत. योजनेची अंमलबजावणीची पद्धत एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासन विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम शासनास शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गातील अनुदान घेऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. म्हणजे ही जी हे जे आता महावितरणना जे काही बिल येईल ते सर्व शासन भरणार आहे असे या जी आर मध्ये आपल्याला लिहिण्यात आलेलं आहे. असे आपल्याला जी आर मध्ये बघण्यात ब असे या जी आर मध्ये सांगण्यात आलेलं आहे.
सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक बिल वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी प्रशासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. म्हणजे महावितरण कंपनीला ही प्रशासनाकडून ही रक्कम अदा करण्यात येणार आहे. या रकमेमध्ये योजना कालावधी बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीकडून शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. आणि आणि यानंतर दुसरी एक योजना आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण सुद्धा शासनाकडून ठरवण्यात आले आहे. म्हणजे तुम्हाला जर सौर कृषी पंप पाहिजे असतील सोलारचे, तर त्याला मागेल त्याला ते कृषी पंप देण्यात येतील असाही ठराव यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. खरं तर ही शेतकऱ्यांसाठी, शेतकरी वर्गासाठी खूप महत्वाची आणि अगदी महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे आणि दिलासादायक असं शासनाने निर्णय घेतलेला आहे. असा हा पूर्ण शासनाचा जी आर होता. Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस ही राबवण्यात आलेली आहे आणि याला मंजुरीही मिळालेली आहे. तर शेतकरी वर्गांना याबद्दल जर काही प्रश्न असतील तुम्हाला किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेतकरी वर्गां प्रत्येक शेतकरी वर्गापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेबद्दल माहिती मिळेल आणि तेही या योजनेचा लाभ घेतील. त्यामुळे ही योजना सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काही याबद्दल जर काही त्रुटी असतील, तुम्हाला काही या या योजनेबद्दल जर तुम्हाला काही तुम्हाला बोलायचं असेल तर मला कमेंट करून सांगू शकता नक्की. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.